प्रथा, प्रथा, ए प्रथा, ये उडी मार, ये ये ये. हाय फॅमिली, तर आम्ही पोचलेलो आहोत पालघरला आणि आता सामान उतरवतोय. झाली बँकॉकची ट्रिप संपली आणि आता मजा बघा, प्रथाला आणतोय नवलेश. आली का?
बाहेर कोण आलाय बघ,
आणि आता बाबाला भेटणार आहे प्रथा. किती दिवसांनी?
कोण आलाय?
7 दिवसांनी.
खुश किती झाले बघा. ए
ओळखलं सांगते मला, ओळखणार नाही.
बाबा बाबा, हे बघ चिपकला.
सोनू बाबा,
पादे बाबा, बाबा पादे, बाबा पादे पटकन.
मग ओळखणार नाही का बाबाला? काय पण बोलतोस.
ते येते का बघ.
आणि हे बघा, लगेच आलं पोरग, हात फक्त पुढे गेले, लगेच आलं. ए सोनू, केस आले पण डोक्यावर, दाखव दाखव केस किती आले बघू. ही बघ किती केस आले. बाबा मी पण आज तुझ्याकडे केस करणार, मी ठरवलंय. ओके, आपण दोघं सेम सेम बनवूया. मी पण करू केस कापू. बरे, 7 दिवसांनी आलोय आपण परत. ये पोलग कोणाचले? आली आली ते आली, थांब थांब थांब, घेतो थांब. हे बघा, ही माझ्या छोटाशा बाबू. हा कोणाचा बाबू आहे रे? चल जायचं बाहेर, बाहेर जाऊया. सोनू बाहेर जाऊ का? पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. आणि आता आम्ही चाललो घरी. आजीला भेटूया, कल्याणीला भेटूया, सगळ्याला भेटूया.
या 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 या.
कल्याणी आलो आम्ही,
प्रथा, तू पण खेळली? तू पण खेळली?
थायलंड ट्रिप आलेली आहे. ऊ ऊ लगेच बाबाकडे गेली, मग माझ्याकडे आली. कशी ना ओळखणार ती? काय म्हणते आई, मजा आली 7 दिवस?
मस्त. मी 7 दिवस. तू कसा आहे?
मस्त मजेत, एक नंबर, काहीच त्रास नाही झाला.
त्रास नाही झाला ना? तिघांना पण त्रास नाही झाला ना?
हाय पदा.
घरात पाऊस आला.
प्रतीकने खूप शॉपिंग केली आई.
हो का?
मग बापरे, बँकॉकला शॉपिंग का शॉपिंग.
फक्त 10चा एक कॉईन कोण आणलाय? सगळे पैसे संपले.
नवलेश, अरे नानाजी कैसे हो?
हा, फक्त 10चा कॉईन. नानाची मजा बे.
प्रोग्राम कसा झाला?
मस्त झाला एकदम, भारी भारी प्रोग्राम होता.
मस्त. नाचला का नाही?
मी नाचला नाही, पण नाचायला एक माणूस घेऊन गेला होता.
तुझे स्टेटस बघितले मी, लगावले लिपस्टिक. हा,
बघितलं ना, माझ्या मित्राचा त्याला घेऊन गेला होता, खूप डान्स केला एकदम भरपूर
तेच गाणं होतं, तेच गाणं होतं.
मजा आली
मजा आली एकदम.
तिकडे पण मित्र होता दिल्लीला.
हो मग तिकडे आहे ना.
ना? ए बाबू, काय दात बघ कसे आले, दात बघ. आता सगळी माणसं आली ना घरात.
हा, आता मजा होती.
बाबा कुठे आहेत? बाबा, बाबा आले हो.
ये.
जा बाबांकडे.
आणि बघा आम्ही आलो आणि पाऊस जोरात चालू झाला, मुसळधार पडतोय. हा काय तिथे पाऊस नाही, थोडा थोडा आला तरी. ओ प्रथा आली, कोण आली, कोण आली, कोण आली रे, कोण आली? ये माझं सोनू, ये वरती ये, चढ वरती. कशी चढते बघू. हा चढ, ये चढ चढ, लाव जोर.
चल, हा, चल.
आई पायाचा सपोर्ट दे तिला थोडासा.
असाच द्यायला लागतो. हा.
चढ.
ते बघ,
अरे चढली. ये ये ये, कोण आलं, कोण आलं?
जा बाबांकडे जा.
ये लवकर, ये लवकर. आली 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 आली, ये आली. ई बघा. आता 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 दुबईला कोण जाणार आहे बाबांबरोबर? कोण जाणार दुबईला? तू येणार दुबईला? येणार?
दुसरीने सांगितलंय, बाबा आले का मला घ्यायला पाठव, मी बाबांबरोबरच येणार.
ओवी 7 वर्षाची असताना पहिली ट्रिप केली आणि प्रथा 1 वर्षाची असताना दुबईला जाणार. मस्त मस्त.
गाडीत
ये कोण आलं, कोण आलं बाबांकडे? ये उडी मार, उडी मार, बघू कशी उडी मारते. पकड बोट पकड, माझा बोट पकड आणि उडी मार. हा मार. ये डिशूम.
ए बघ, काय नाही मिस्टर बोलली.
किती छान, मस्त. परत परत परत. दात दाखव. इकर आ बाबू, आ कर,
इकरी आ बाबांना करून दाखव बाबांना.
आ कर, आ आ. नाही. <laughs> चल ये, ये लवकर खाली ये, उडी मार. सोनू ये लवकर, आजा. कोण आली, कोण आली, कोण आली, कोण आली? लवकर ये, बाबू आला. ये पकड हात लगेच. हा आता मार उडी मार. 1 2 1 2 आणि 3.
वा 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 वा.
मोस्टली झालं लगेच 7 दिवसात.
केस आले ना.
मी पण टकलू करू तुझ्यासारखा, एवढे करू केस? काय रे सोनू?
हम्म.
टक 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 टक. कशा कशा करतो सोनू?
अहो चिऊला कशी करते? No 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 no.
ये चिवताई असं नो करते.
हा आवाज करतात ना, no no no.
कसं कसं दाखव. no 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 असं नो.
चिऊला कशी आवाज करते चिऊ? No no no. हा
तर मंडळी आमचं जेवण झालेलं आहे. घरचं जेवण जेवण खूप भारी वाटलं. आणि कोण आलंय बघा, दीदी आलेली आहे. माझी दीदी आहे ती, माझं सोनू, माझी दीदी ना ती. ये माझ्या भाऊ, किती दिवसांनी भेटला मला तू, किती दिवसांनी भेटली मला दीदी. ये ना, ये माझी दीदी, हा माझी दीदी.
आलं माझ्या माझं
ये तू पण ये ना, ये लवकर, ये पकड, बोट पकड, ये ये, ये दोघी पण या. ये माझे दोन दोन <laughs> दोन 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 दोन.
अरे मी नको हिला.
आई बाबांकडे यायचंय तिला.
बघ, तिला बाबांकडे जायचंय, तुला बाजूला केली बघ.
हे बघ, हे बघ कशी चढली वरती.
ये, ये मागले.
दीदी माझ्या, दीदी माझ्याकडे,
<laughs>
माझ्याशी.
दीदी आहे.
अरे बापरे.
अरे बाप.
तू पण पप्पी घे, तू पप्पी घे,
तू पप्पी घे बाबांना, पप्पी घे.
तू पप्पी घे लवकर लवकर लवकर.
प्रथा, प्रथा, बाबांना पप्पी घे.
दीदीची मस्ती करतो सोनू. ए सोनू, आली आली ही आली बाबांकडे.
बघ त्यांना जाऊन बसेल बघ.
दोघींचे दोघींचे बाबा, दोघींचे बाबा. <laughs> काय खेळ चाललाय तुमचा? Good morning girls.
Good morning.
ओ गर्ल, छोटी गर्ल, मोठी गर्ल, महक, गुड मॉर्निंग.
Good morning.
काल मंडळी ब्लॉग बनवायला वेळ मिळाला नाही. आता आम्ही चाललोय ओवीला सोडायला शाळेत आणि महकला सोडायला. हे महकचे पप्पा, मी ओवीचा पप्पा. पाऊस आहे रात्रीपासून, घरात लाईट नाहीये, पाणी पण नाहीये.
पाणी नहीं है, वांदे का वांदे.
<laughs> तुम्ही म्हणा रंजिता कुठे आहे? तर रंजिता ठाण्यामध्ये आहे, तिला काम आहे त्यामुळे ती आली नाही आणि आम्ही आलो. ओवी निघूया, राजा राम निघूया का? चलो गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मंडळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लाईट नाही आहे, पाणी नाही आहे आणि आता वाजले दुपारचे 2:15 आणि अजूनपर्यंत लाईटचा काय पत्ता नाही आहे. तर वाट बघतोय, इन्व्हर्टर आहे म्हणून थोडं बरं आहे, म्हणजे हवा तरी येते पंख्याची. तर रंजिता येणार आहे उद्या किंवा परवा, काही शूट्स आहेत तिचे, त्यासाठी थांबली आहे ती ठाण्यामध्ये. आणि काही फर्निचर पण घ्यायचं आपल्या फ्लॅटवर, त्यासाठी पण थांबली आहे. तर थायलंडची सिरीज फायनली संपलेली आहे म्हणजे आमच्यासाठी. पण तुम्हाला अजून 2 ब्लॉग बघायला मिळणार आहेत क्रेझी फूडी रंजितावर. खूप छान छान ब्लॉग्स आहेत यावेळेला थायलंडचे. आणि यावेळेचा ग्रुप जवळपास 50 जणांचा होता, 47, 47 जण आम्ही होतो. तर मागच्या वेळेला 30 होते, आता 47 होते. आणि खूप सक्सेसफुल झाली ही ट्रिप, सगळे खूप खुश झाले. पुन्हा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं निघताना. फक्त ट्रिपला घेऊन जायचं, तिथे खायचं प्यायचं, फिरायचं आणि साईट सीइंग करायचं इतकंच न करता हा पूर्ण ग्रुप जेव्हा बनतो, एक बॉन्डिंग होते फॅमिलीसारखी, ती मजा वेगळी असते. आणि रंजिता आहेच सगळ्यांसोबत बॉन्डिंग करायला. तर सिंगापूर मलेशियाच्या पण काही शेवटच्या सीट शिल्लक आहेत. ओवीचा बड्डे आम्ही करणार आहोत मलेशियाला. तर कोणाला बुकिंग करायची असेल 9170703970वर कॉल करा. काही सीट शिल्लक आहेत, बालीच्या पण काही शिल्लक आहेत आणि दुबईच्या पण. ऑलमोस्ट तिन्ही ट्रिप फुल होत आल्या आहेत. तर एखादी ट्रिप आता नवीन लॉन्च करावी लागेल असा अंदाज आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर फोन नक्की करा 9170703970वर. पासपोर्ट कंपल्सरी आहे सगळ्या ट्रिपसाठी. आणि आम्ही नसताना आईनी बांबूची भुर्जी बनवली होती. कोवळ्या बांबूचे पदार्थ इथे खूप खाल्ले जातात महाराष्ट्रातल्या काही भागात आणि आमच्या भागात. तर आता पावसाळ्यामध्ये कोवळा बांबू मिळतो, त्याची भुर्जी बनवली होती आणि भाजी बनवली होती. तर तो तो व्हिडिओ तुम्ही बघा आता ह्याच्या पुढचा पॅच आईने कसं बनवलं. आणि भेटूया आपण उद्या सकाळी 9 वाजता 100% क्रेझी फूडी रंजितावर. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. Okay, till then bye bye आणि फोन करा ट्रिप बुक करण्यासाठी. Bye bye.
मंडळी, आज मी करणार आहे वाल आणि शिंद. शिंद म्हणजे काय? वास्ता. वास्ताना जंगलात येतो तो, पावसाळ्यातच मिळतो. गेल्या वर्षी पण केली होती मी, पण आता म्हटलं रंजिताने त्या दिवशी आणलाय ना, भाडवलीला गेलती ना त्या दिवशी आणलाय तिने, तर म्हटलं करते करते, पण जेवायला कोणीच नव्हतं. पण आज पण नाही जेवायला कोणी, म्हणून मी 2 रेसिपी करणार आहे शिंदच्या. आणि तुम्ही सांगतील प्रथा कुठे आहे? प्रथा झोपलाय. कल्याणीची आज मीटिंग आहे, ती मीटिंगला गेली. ओवी शाळेत गेलाय. मी आणि मंजूच आहे, दोघीच आहेत आणि एक सुनील आहे, तिघंच आहेत आम्ही. तर मी आता वाल आणि शिंची भाजी करणार आहे. तर म्हटलं करतेच आहे तर तुम्ही पण बघा आणि करा पण, आणि करून आईला सांगा पण कशी झाली ती. तर चला आपण शिंची भाजी करूया. चला, मी आज करणार आहे बघा शिंद. मगाशी बोलली ना मी, ही शिंद ती बांबू जंगलात मिळतो हा पावसाळ्यात, कोवळा बांबू. हे बघा किती छान आहे, अगदी नुसता कोवळा आहे, धुवून वगैरे स्वच्छ ठेवलेला आहे मी. त्याच्यात मी टाकणार आहे वाल आणि बटाटा. तर पहिल्यांदा आपल्याला हा उकडून घ्यायचा आहे, ह्याला 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर पहिल्यांदा आपण हा कुकरमध्ये ठेवूया, व्यवस्थित धुवून घ्यायचा तो. छान आहे, कोवळा आहे नुसता, पहिल्यांदाच आला ना. हे बघा मी एवढं पाणी घेतलंय. ह्याला आता आपल्याला 3-4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. 5 घेतल्या तरी वांदा नाही, कारण हा बांबू म्हणजे एक प्रकारचा लाकूडच असतो, पण तो कोवळा असतो. तर आपण आता त्याला शिट्ट्या घेऊया. आता आपण त्याला 4 ते 5 शिट्ट्या घेऊया आणि नंतर भाजीला सुरुवात करूया. आता ही शीन शिजत ठेवलाय मी, उकडत ठेवलाय, त्याला 4-5 शिट्ट्या घेते. तोपर्यंत मी तुम्हाला त्याच्यात काय टाकणार आहे ते सांगते. त्याच्यात वाल आणि एक बटाटा घेतलाय, वाल आणि बटाटा टाकणार आहे. टॅमॅटो घेतला एक मोठा जरा, कढीपत्ता आहे, लसूण आहे, आलं आहे, कांदा आहे आणि शेवटला कोथिंबीर टाकणार आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. छान लागते भाजी ही करणार आहे. त्यातलंच थोडीशी एवढी एवढी शीन घेणार आहे मी आणि ती कांद्याबरोबर करणार आहे. म्हणजे जशी आपण भुर्जी करतो किंवा अजून काय कुठलं गवार बटाट सुकी करायची असली तशी त्या प्रकारची करणार आहे. त्याला मी 4 कांदे घेतल्यात मोठे मोठे, खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, नारळ, कढीपत्ता आहे, टॅमॅटो आहे बारीक कापून घेतला आहे आणि शेवटला कोथिंबीर टाकणार आहे. बस एवढंच. आणि आपले हे मसाले हे बघा, मसाला घेणार आहे, हिंग टाकणार आहे, मीठ आणि तेल, बस एवढंच टाकणार आहे. तर आपल्याला आता वाट बघावी लागेल शिटीची. शिटी झाल्यानंतर आपण भाजी करणार आहे. मंडळी तुम्ही सांगतात मंजू नाही मिळत, मंजू नाही मिळत, ही काय मंजू? आता मी इथे किचनमध्ये करते, ते बाकी कामं करते. प्रथा पण असते घरात. आज प्रथाची आई पण मिटिंगला गेलाय, प्रथाला झोपवलाय, ओवी शाळेत गेलाय, मंजू आहे. आई तुम्ही जेवण करता तोपर्यंत मी दुसरं काहीतरी करते. कुठे जाते मंजू? नाही मंजू कुठे गेली नाही, सुनील गेला, फक्त नवलेश गेलाय. तो तर सांगूनच गेलाय सगळ्यांना का मी चाललो दिल्लीला असं. तर आता आपली हे शिटी बंद हे झाली का मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला, 5 शिट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघूया. हा बघा, आता आपण गाळून घेऊया आधी. हे बघा मंडळी, एवढी शीन झाली आपली. तर थोडी थंड करावी लागेल आपल्याला. थोडी थंड होऊ दे, मग आपण भाजी करूया. आपण आता काय करूया, ही एवढी आहे ही भाजीला घेऊया वालात टाकायला, आणि याची मी भुर्जी टाईप भाजी करणार आहे, ती थोड्या वेळाने करू. तर आधी आपण वाल, शीन आणि बटाटा भाजी करूया. चला या, तेल तापलेलं आहे. आपण पहिल्यांदा जिरं टाकूया. जिरं टाकलं, थोडंसं हिंग टाकू, लसूण आणि आलं टाकू, कढीपत्ता, कांदा आणि सोबतच टॅमॅटो टाकू. तेव्हा कांदा आपला मस्त झालाय. आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. हा आपला घरचा मसाला आहे, 1.5 चमचा टाकला. हा काश्मीरी मसाला आहे, 1च चमचा टाकते. हळद 1 चमचा आणि गरम मसाला. ही शींद आपली वास्ता बांबू, बांबू शिजलेला आहे ना, त्यामुळे काय आता हे लगेच आपले वाल बटाटा टाकून द्यायचं त्याच्यात. 2 मिनिटं झाकण ठेवते. आपण आता उघडून बघूया.
आपण आता गरम पाणी ओतूया. वाल शिजायला वेळ लागेल ना, त्यामुळे पाणी जरा जास्तच टाकायचं. त्यामध्ये शिन पण कमी राहिली असेल तर शिजून जाईल. आता आपल्याला 10 ते 15 मिनटं हे शिजायला ठेवायला लागतील. मीठ नाही टाकलेलं आपण, जाणून बुजून नाही टाकलं मी, का माहिती आहे का, शीन आणि वाल आहे ना, म्हटलं मीठ टाकलं तर शीन आणि वाल शिजणार नाही, म्हणून म्हटलं नंतरच टाकते. निम्मे वालात टाकली आणि ही बघा निम्मे राहिलाय, ती आता जरा अशी पिळून घेते, पाणी काढते जरा. ते बघा पाणी निघते ना, साफ पिळून घ्यायचं पाणी, कारण ते आपल्याला भुर्जी टाईप करायची आहे ना भाजी. चला आता आपण ही शीन वास्ता आपण कांद्यासारखा करूया, तळूया. जिरं टाकलं, हिंग टाकला, कढीपत्ता आणि सोबतच कांदा पण टाकूया आणि टॅमॅटो पण टाकूया. आपण त्याच्यात ना मीठ टाकू म्हणजे कांदा लवकर शिजेल. आपण ना झाकण ठेवूया थोडा वेळ. चला आता कांदा आपला शिजलाय का बघूया. कांदा पण आपला झालाय मस्त. आता आपल्याला मसाले घालायचे त्याच्यात. घरचा मसाला घालू, हळद, कश्मीरी मिरची पावडर, मीठ तर टाकलेलं आहे आपण. परत 2 मिनटं झाकण ठेवू आणि मग शेंग टाकू. उघडून बघू आपण. हे बघा, आता आपल्याला शिन टाकायची आहे. ही ना चपाती बरोबर, पोळ्याबरोबर, भाकरी बरोबर मस्त लागते. आता परत आपल्याला 5 मिनिटं ठेवावी लागेल. आता आपण ही पण भाजी उघडून बघूया, वाल शिजल्यात का बघू. बटाटा आणि वाल शिन तर शिजलेली आहे. हे बघा वाल पण आपले छान झाल्यात मस्तपैकी. आता आपल्याला बटाटा शिजलाय का बघायचा आहे. बटाटा पण शिजलाय, तुकडा बाहेरच पडला. कांदा, खोबरा आणि गरम मसाल्याचं वाटण टाकायचं आहे त्याच्यात. वाटण टाकल्याने भाजीला चव जास्त येते. भाजलेला खोबरा कांदा आहे हा, हे भाजलेला आहे. आता आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकते. तुम्ही गूळ टाका, मी साखर टाकते.
आता आपण 5 मिनटं मस्त उकळवून घेऊ आणि मग गॅस बंद करू. तोपर्यंत ही भाजी बघू. बघा मंडळी, शीन कांदा. आता आपल्याला हे ओलं खोबरं का टाकायचं आहे, नारळ. आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर म्हणजे कशी वाटली तुम्हाला भाजी माझी? वास्ता आणि कांदा टमॅटो अगदी करून बघा तुम्ही, खरंच छान लागते. पोळा काढा, नाहीतर चपाती करा, नाहीतर ज्वारी बाजरीची भाकरी खात असली तर ती करा, छान लागते. आता आपण भाजी बघूया. हे बघा, आता आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी उकळू दे भाजी. तर मंडळी, माझी वाल आणि वास्ता शीन बांबू ही भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि करा, खरंच आवडीने करा, करून बघा, खाऊन बघा आणि मग आईला सांगा कशी झाली. आणि ही सुद्धा भाजी कांदा आणि बांबू ही पण कशी झाली ते सांगा. ही भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागते. ही पण अगदी करून बघा, खाऊन बघा आणि मग आईला सांगा. आणि या दोन्ही रेसिपी जेवायला या सगळ्यांनी. तर माझ्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.